नमस्कार, आज आपण गोष्ट करणार आहोत गोदावरी नदीची. ही फक्त एक नदी नाहीये, तर श्रद्धा आणि संस्कृतीचा एक अखंड वाहणारा प्रवाह आहे. हो, ही खरंच फक्त एक नदी नाहीये, तिला देवी मानलं जातं. हजारो वर्षांपासून लोक तिची पूजा करत आलेत आणि तिच्याच काठावर आपली संस्कृती वाढली, मोठा इतिहास घडला. विचार करा, भारतातल्या जवळपास दहा टक्के लोकांना ही नदी जगवते. लाखो लोकांची शेती, त्यांचं पिण्याचं पाणी, त्यांचं पोट, सगळं काही ह्या नदीवर अवलंबून आहे. म्हणजे ही अक्षरशः एक जीवनरेखा आहे. तर चला सुरू करूया. आपण जरा खोलात जाऊन समजून घेऊया की ही दक्षिण गंगा नक्की आहे तरी काय आणि तिचं महत्त्व किती मोठं आहे. बघा, गंगेनंतर गोदावरी ही आपल्या देशातली दुसरी सगळ्यात लांब नदी आहे आणि तिच्या ह्याच विशालतेमुळे, तिच्या पवित्रतेमुळे तिला एक खास नाव मिळालंय, दक्षिण गंगा, म्हणजे दक्षिणेकडची गंगा. हे नावच तिचं महत्त्व सांगून जातं. आता जरा तिच्या विस्ताराबद्दल बोलूया. गोदावरीचं जे पाणलोट क्षेत्र आहे ना, ते आहे तब्बल तीन लाख बारा हजार चौरस किलोमीटरपेक्षा जास्त. आता हा आकडा किती मोठा आहे हे लक्षात येत नसेल तर असं समजा की युनायटेड किंगडम आणि आयर्लंड हे दोन्ही देश एकत्र केले तर जेवढा मोठा भूभाग तयार होईल, तेवढ्या प्रचंड परिसरात एकटी गोदावरी नदी वाहते. अविश्वसनीय आहे, नाही का? चला, आता आपण तिच्या प्रवासाचा मागोवा घेऊया. तब्बल एक हजार चारशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास आहे हा. कुठून? तर पश्चिम घाटाच्या उंच डोंगरांमधून सुरू होऊन थेट बंगालच्या उपसागरापर्यंत.
आणि हा प्रवास काही एका राज्यातून होत नाही, तो अनेक राज्यांमधून जातो. यातला सगळ्यात मोठा हिस्सा, म्हणजे जवळपास अर्धा, आपल्या महाराष्ट्रात आहे, अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के. आणि त्यानंतर मग तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेश या सगळ्या राज्यांना ती आपलं पाणी देत पुढे जाते.
सोप्या भाषेत सांगायचं तर तिच्या प्रवासाचे चार मुख्य टप्पे आहेत. पहिला उगम, तो होतो आपल्या नाशिकजवळ त्र्यंबकेश्वरला. दुसरा प्रवास, तिथून ती दख्खनच्या पठारावरून पूर्वेकडे वाहते. तिसरा टप्पा म्हणजे त्रिभुज प्रदेश. आंध्र प्रदेशात पोचल्यावर ती अनेक फाट्यांमध्ये विभागते आणि एक मोठा त्रिभुज प्रदेश तयार करते. आणि चौथा, शेवटचा टप्पा म्हणजे मुख, जिथे ती बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिळते.
ठीक आहे, तर हा झाला भूगोलाचा भाग. पण गोदावरी म्हणजे फक्त भूगोल नाही. तिचं खरं महत्त्व तिच्या पाण्याइतकंच तिच्याशी जोडलेल्या श्रद्धेमध्ये आहे, त्या खोल धार्मिक भावनांमध्ये आहे.
याबद्दल एक खूप प्रसिद्ध कथा आहे. असं म्हणतात की गौतम ऋषींकडून चुकून एका गायची हत्या झाली. या पापाचं प्रायश्चित्त घेण्यासाठी त्यांनी खूप मोठी तपश्चर्या केली आणि मग भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन गंगेला पृथ्वीवर पाठवलं आणि तीच गंगा इथे गोदावरी म्हणून ओळखली जाऊ लागली. याच कथेमुळे गोदावरीला इतकं पवित्र मानलं जातं.
आणि याच पवित्रतेमुळे तिच्या काठावर अनेक मोठी तीर्थक्षेत्र वसली आहेत. बघा ना, जिथे तिचा उगम होतो ते त्र्यंबकेश्वर एक ज्योतिर्लिंग आहे. मग पुढे नाशिक, जिथे कुंभमेळा भरतो. पैठणसारखं ऐतिहासिक शहर. मग खाली भद्राचलम, जिथे प्रभू रामाचं मोठं मंदिर आहे. इतकंच नाही तर नांदेडमध्ये शिखांचं पवित्र स्थळ हुजूर साहेब गुरुद्वारासुद्धा गोदावरीच्याच काठावर आहे. म्हणजे बघा, ही नदी किती धर्मांना एकत्र जोडते.
तर ही झाली श्रद्धेची गोष्ट. आता वळूया आधुनिक काळाकडे. बघूया की आपण ह्या पवित्र नदीच्या पाण्याचा वापर आपल्या विकासासाठी कसा करून घेतलाय. या नदीवर अनेक मोठे प्रकल्प, मोठी धरणं बांधली गेली आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रातलं जायकवाडी धरण. मराठवाड्यासाठी तर ते वरदान आहे, सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी. मग तेलंगणामध्ये आहे श्रीराम सागर प्रकल्प, जिथे सिंचनासोबत वीजही तयार होते. आणि आंध्र प्रदेशमधलं सर आर्थर कॉटन बॅरेज, ज्यामुळे लाखो एकर जमीन पाण्याखाली आली आहे. हे सगळं विकासासाठी गरजेचं होतं, यात शंका नाही. पण प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते, तसंच झालं. या विकासाची एक खूप मोठी किंमत पर्यावरणाला मोजावी लागली आहे. आणि आता परिस्थिती अशी आहे की जी नदी इतरांसाठी जीवनरेखा होती, ती स्वतःच धोक्यात आली आहे.
आणि हे आकडे बघा, म्हणजे तुम्हाला या धोक्याची तीव्रता कळेल. या धरणांमुळे झाले काय की नदीसोबत जो नैसर्गिक गाळ पुढे जायचा तो अडकलाय. एकोणीसशे सत्तरच्या दशकात दरवर्षी जवळपास पंधरा कोटी टन गाळ नदीच्या मुखापर्यंत पोहोचायचा आणि दोन हजारच्या दशकापर्यंत हा आकडा अर्ध्यापेक्षाही कमी झाला, फक्त पाच पॉईंट सात कोटी टन. म्हणजे विचार करा, जवळजवळ दोन तृतीयांश गाळ कुठेतरी मध्येच अडकून पडलाय.
बरं, मग काय फरक पडतो याने? गाळा अडकला तर अडकू दे. पण नाही, याचे परिणाम खूप गंभीर आहेत.
सगळ्यात पहिलं म्हणजे पावसाळा सोडला तर नदी अनेक ठिकाणी अक्षरशः कोरडी पडते. दुसरं, जो त्रिभुज प्रदेश हजारो वर्ष गाळामुळे तयार झाला होता, तो आता आकसतोय, समुद्रात बुडतोय. यामुळे उपडासारखी गावच्या गाव समुद्राने गिळून टाकली आहेत. किनारपट्टीचा वादळांपासून संरक्षण करणारी जी खारफुटीची जंगलं होती, ती सुद्धा नष्ट होत आहेत. आणि या सगळ्यावर कळस म्हणजे वीज प्रकल्पांमधून जे पाणी सोडलं जातं, त्यामुळे जमिनीची गुणवत्ताही खराब होतेय.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो की एका बाजूला कोट्यावधी लोकांच्या विकासाची गरज आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्या याच पवित्र दक्षिण गंगेची तब्येत दिवसेंदिवस ढासळते. मग या दोन्हींमध्ये संतुलन साधायचं कसं? भारत हा तोल कसा साधणार? आणि या प्रश्नाचं उत्तर फक्त सरकार किंवा मोठे तज्ज्ञ देणार नाहीत, ते आपल्याला सगळ्यांना मिळून शोधावं लागेल. कारण शेवटी ही नदी आपल्या सगळ्यांची आहे.